नमस्कार. नेहमी तीच आमटी तीच डाळ खाऊन अगदी कंटाळा येतो. तर आज आपण अगदी झटपट तयार होणारं चटपटीत असं टोमॅटोचं सार बनवणार आहोत. अतिशय चविष्ट असं हे सार तयार होतं. एकदा बनवलं तर नेहमी तुम्ही ह्याच पद्धतीने बनवाल असं हे सार तयार होतं. तर आज आपण इथे टोमॅटोचं सार बनवणार आहोत. तर हे टोमॅटोचं सार बनवण्यासाठी इथे आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. तर इथे मी दोन लाल टोमॅटो घेतलेले आहेत, एक वाटी ओलं खोबरं, सात ते आठ लसूण पाकळ्या. तर हे सार अगदी घरातील उपलब्ध साहित्यामध्येच बनवणार आहोत. तर इथे आपण आता काश्मीरी लाल मिरची पावडर दोन चमचे घेणार आहोत. तर ही काश्मीरी लाल मिरची पावडर फक्त रंगासाठी घेणार आहोत. सार तुम्हाला जर तिखट हवं असेल तर लाल तिखटाचा वापर करायचा आहे. तर इथे मी अर्धा चमचा आपण इथे लाल तिखटाचा वापर करणार आहोत, म्हणजेच लाल मिरची पावडर. तर इथे आपण काश्मीरी लाल मिरचीचा वापर न करता काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर केलेला आहे. इथे तुम्हाला जर काश्मीरी लाल मिरची वापरायची असेल तर गरम पाण्यामध्ये भिजवून तुम्ही वापरू शकता. तर इथे आपण आता थोडंसं पाण्याचा वापर करणार आहोत आणि हे वाटण छान बारीक असं वाटून घेणार आहोत. तर हे वाटण छान बारीकच वाटून घ्यायचं म्हणजे सार खूप छान होतं. तर इथे आपलं हे वाटण छान तयार करून झालेलं आहे. आता आपण फोडणी करून घेणार आहोत. तर इथे एका पातेल्यामध्ये आपण फोडणीपुरते तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाले की त्याच्यामध्ये आपण सात ते आठ लसूण पाकळ्या छान बारीक अशा ठेचून घेतलेल्या आहेत. तर इथे जिरं किंवा मोहरीचा बिलकुल वापर करायचा नाही आहे, फक्त सात ते आठ लसूण पाकळ्या छान बारीक अशा ठेचून घेतलेल्या आहेत. तर इथे लसणाचा रंग बदलेपर्यंत आपल्याला लसूण छान परतवून घ्यायचा आहे. तर इथे गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि लसणाचा रंग बदलेपर्यंत आपण छान लसूण परतवून घेतलेला आहे. तर इथे लसणाचा साधारण रंग बदलल्यानंतरच आपण जे वाटण तयार करून घेतलेलं आहे टोमॅटो आणि ओलं खोबरं, ते आपण आता छान तेल सुटेपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि वाटण आपण छान परतवून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता साधारण तेल सुटलेलं आहे. तेल सुटल्यामुळे काय होतं, जे आपण टोमॅटोचं सार बनवणार आहोत त्याला छान अशी तर्री येते. तर इथे आता पाहू शकता छान असं तेल सुटलेलं आहे आणि आता आपण इथे चटपटीत होण्यासाठी तीन ते चार इथे आमसुलाचा वापर करणार आहोत, म्हणजेच कोकमाचा वापर करणार आहोत. तर इथे आपण आता दोन ते तीन वाटीभर आपण पाण्याचा वापर करणार आहोत. तर हे सार तुम्हाला कितपत घट्ट किंवा पातळ हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे आता पाणी टाकल्यानंतर आपण छान सार आहे ते ढवळून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम बिलकुल मोठी करू नका, अगदी स्लो गॅसवरच आपल्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे गॅसची फ्लेम मोठी केली तर हे सार ओतून जाण्याची शक्यता असते. आणि आता इथे आपण चवीनुसार मिठाचा वापर केलेला आहे आणि वरून बारीक चिरलेली कोथिंबीर. तर इथे आता मीठ आणि कोथिंबीर टाकल्यानंतर एकदा टोमॅटो सार आपण ढवळून घेणार आहोत. तर हे सार आता आपण दोन मिनिटभर आपण छान उकळून घेणार आहोत.
अतिशय चविष्ट असं हे टोमॅटोचं सार तयार होतं. नक्की रेसिपी बनवून बघा. अगदीच डाळ आमटीचा कंटाळा आला तर नक्कीच गरम भाताबरोबर अगदी हे हे टोमॅटोचं सार नक्की बनवून बघा. तर इथे आता टोमॅटोचं सार छान उकळलेलं आहे आणि आता इथे वरून बारीक चिरलेली कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. कोथिंबीर टाकल्यानंतर छान एक उकळी येऊ द्यायची आहे. तर इथे आता उकळी आलेली आहे आणि आता आपण गॅस बंद करणार आहोत. तर इथे गरमागरम असं टोमॅटोचं सार छान तयार झालेलं आहे. नक्की रेसिपी बनवून बघा. तर इथे आता गॅस बंद करून झाल्यानंतर एकदा टोमॅटोचं सार आपण ढवळून घेणार आहोत. तर अगदी तर्रीदार असं टोमॅटोचं सार तयार झालेलं आहे. अतिशय चविष्ट असं हे टोमॅटोचं सार तयार होतं. नक्कीच दोन घास तुम्ही जास्त जेवाल. तर आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.